हिचं वेगळंच काहीतरी चाललंय, ती वेगळ्याच दुनियेत आहे. हे आता हे कोणी केलं पाहिजे?
त्याकडे लक्षच द्यायचं नाही म्हणलं.
मम्मीने आणि पप्पानी केलं पाहिजे. आपण काय करणार आहे?
त्यांना सरळ म्हणला लक्ष द्यायचं नाही म्हणला त्या.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आज गावी आली आहे एकच दिवसासाठी, ते पण खूप इम्पॉर्टंट काम करायला. आम्ही चाललो आहे डॉक्टरकडे. डॉक्टरकडे म्हणजे आम्ही डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये चाललेलो आहे Rutuचा MRI करायला. काय कसं सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सो गाईज, आम्ही नारायणगावला चाललो आहे कथ्थे डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये, जिथे MRI करायचं आहे Rutuचं ब्रेनचं.
गाईज, आम्ही MRI करायला चाललो आणि फाईल घरी विसरून चाललो. अर्ध्या रस्त्यातून परत मी मागे आली आहे फाईल शोधण्यासाठी, कारण प्रिस्क्रिप्शन शिवाय काहीच होणार नाही.
त्याचं लहानपणापासून MRI किंवा CT scan केलेला नाही आहे. तो जेव्हा झाला होता आणि डॉक्टरांना कळलेलं त्याचा किडनीचा पण प्रॉब्लेम होता, लहानपणापासूनच तो आजारी होता ॲक्च्युली झाला तसा.
बघते आता.
तर डॉक्टर बोलले होते की त्याच्या ब्रेनची ग्रोथ कमी आहे, म्हणजे त्याच्या ब्रेनला ब्लड सप्लाय कमी होतो. तर मग त्याच्यानंतर पप्पांनी काही ट्रीटमेंट केलेली नाही आहे. तर आत्ता डॉक्टर म्हटले तसं तर काही वाटत नाही ब्लॉकेज वगैरे काही असतील असं, पण एकदा MRI करून बघा. तर आम्ही चाललो आहे MRI करायला.
काय करायला आलो रे आपण? कोणाचं करायचंय? तुझं करायचंय का? कसला खुश आहे बघा तो, काय त्याला आनंद होतोय माहिती नाही MRI करायचा म्हणून. <laughs> 2 महिने झालं MRI करायचा, MRI करायचं लावलं होतं त्याने. आलो आम्ही. <laughs> उंदीर हसायला येते. हा, सकाळी आम्ही ब्लड काढलं टेस्टसाठी त्याचं. बिलकुल मी एकटीने काढलं, बिलकुल हात धरायला लागला नाही. मी सुई टोचवत होते, मला म्हणतो सुई टोचल का? म्हटलं जास्त नाही, थोडी टोचल. लय प्रेमाने काढून दिलं ब्लड, आहे ना रे?
हा.
लय शान आहे. <laughs>
हा.
लहानपणापासून त्याचं ब्रेन डेव्हलप झालं. हात कर दोन्ही सरळ बाळा.
सरळ कर बा.
ठेव का?
काय नाही, काय नाही,
हालचाल झालं थोडं.
मी इथंच आहे बरं का. हा,
तिथंच थांबा, पैसे देऊ, आवाज येतो घाबरून. काय वाटलं तुम्ही तिथंच सांगा मला सांगा.
MRI Rutucha केलाय. हिचं वेगळंच काहीतरी चाललंय, ती वेगळ्याच दुनियेत आहे. गाईज, आम्ही ना MRI केलाय आता आणि ना निघालोय. म्हटलं ओझरला जाऊन येऊ, तोपर्यंत रिपोर्ट रेडी होतोय. तर मम्मीला काही यायचं नाही. म्हटलं तू रिपोर्ट घे, आम्ही येतो देवाला जाऊन. बस काय अगं दे रे तू बुक्या. हो गाईज, MRI झाला आहे आणि खूप भीती वाटत होती. ऋतू तिथे गेलो तर असं टन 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 टनच उडायला लागला तिथे AC, फुल AC मध्ये. आणि म्हटलं आता घाबरलं पोरग, तरी हलत होता तो. हलत होता ना म्हणून त्याला 4 वेळा परत रिपीट घ्यायला लागलो, माहितीये का उंदरा.
हा.
आणि उठताना असा जोरात उठला की त्यांचं सगळं सामान इकडं तिकडं उद्ध्वस्त केलं त्याने. ऋतूचा MRI लई हलक्यात उरकला. माझ्या MRI ला मला लई त्रास दिलाय. ती मशीन वाजायची ना तसं माझं हृदय वाजायचं जोर जोरात जोर जोरात जोर जोरात.
<laughs> माझ्या झोपेचे त्याला झाला असं.
नाही, पण मला श्वास घेता येत नव्हता ना येडे.
हा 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 हा.
श्वास घेता येत असून तर ठीक आहे, मला श्वासच घेता येत नव्हता.
येत नव्हता हा.
आणि त्यांनी सांगितलंच नाही याला श्वास घेऊन सोड, याचा ब्रेनचा होता ना ग.
बाई. नाही ना. हा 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 हा.
टेस्टचा पण काही उपयोग नाही ना. आधी कॉन्ट्रास्ट द्यायचा असल्यावर टेस्ट लागते. जर त्याला दिसलं नसतं ना त्या MRI मध्ये काही, तर त्याने इंजेक्शन दिलं असतं आणि त्याच्यासाठी ती टेस्ट लागते क्रिएटिनिनची.
बरं झालं रे आपण आणले ते घरी.
हा, तर तिथला मुलगा होता ना, तो आमचे व्हिडिओ बघतो. तो म्हटला की नॉर्मलच वाटतोय, MRI मध्ये काही वाटत नाहीये, MRI करायचा आहे, MRI करायचा आहे. झाला MRI, आता काय करायचं?
गाणी बिणी ऐकायला लावलेत आता.
गाणे बिणे ऐकायला लावली ना, पण तो ऐकत नाही.
हा.
सांगायचं ना तू त्याला.
त्यानं काय म्हणला माहिती का?
हा
त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे म्हणला, त्याचं ते मनाचा भ्रम झालेला आहे.
हा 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 हा
त्याला गाणी बिणी ऐकायला मी म्हणलं ना, गाणे ऐकला तर मोठा आवाज घेतला तर त्रास होतो त्याला, मग बडबड करायला लागतो.
हा हा.
म्हणला काय प्रॉब्लेम नाही म्हणला, सरळ गाणे लावायचे, त्याकडे लक्षच द्यायचं नाही म्हणलं.
हे आता हे कोणी केलं पाहिजे? मम्मीने आणि पप्पानी केलं पाहिजे. आपण काय करणार आहे?
त्यांना सरळ म्हणला लक्ष द्यायचं नाही म्हणला त्याकडे.
काहीच झालेलं नाहीये तुला, कळलं का?
काम बिम करतो का नाही विचारला त्यांना,
हा हा, करतो म्हणा, जेवढी येतात त्याला तेवढी
ते सांगितलं त्याला.
मोकळी मोकळी जी काम आहेत ती करतो. तुला सांगतेस, तुला गाणी लावायची टीव्हीला. हा,
ब्रेनला चलन देण्यासाठी त्याला जरा धावपळीची कामं लावा म्हणून सांगितलंय.
हा का?
म्हणजे ब्रेनचा रक्त पुरवठा फास्ट होईल म्हणतो त्यांना धावपळीची कामं लावल्यावर.
त्याला सांगा त्याला.
करशील का काम बाळा? काम करावं लागतील काम. करतोय ते तिच्या हाताजोग.
गप म्हातारे, डोक्याला हात लावून बसवतो तो दिवस दिवस, आणि तू म्हणती भूक नाही लागत.
बरोबर आहे, बरोबर. विचार विचार करतो ग काहीतरी.
काय विचार करीतो? मेंदू चालवतोय म्हणून त्याचा तो विचार करीतोय. कामाला लावल्यावर तेव्हा आपण चालनच ना. तुला जमत आहे का एखादा माणूस ठेवायचं तेवढं सांग त्या पोराला कामाला लावायला.
नको नको, पोराला कशाला पाहिजे माणूस?
नको.
नको. पोर पोर त्या दिवशी तुला एवढं रात्री बोलत होत.
हा. किती बोलत होता MRI ला येत नव्हते मी तर.
सोपं काय? मग
आ चना चना.
शानपणा करू नको म्हणला.
गप ये, लय शानपणा करू नको.
हा हा
हा, <laughs> दिवाळीला येऊ नको वाटलं तर, पण MRI ला ये.
हा
<laughs> हा चालन.
हा.
आता तुम्हाला म्हणला होता ऋतू, दिवाळीला येऊ नको, MRI करायला ये. मग मी दिवाळीला सोलापूरला जाते 4 दिवस.
हा म्हणतोय.
जमन का? हसतोय. तू बोलला होता, आता तू खोट बोलू नाही शकत, कळलं का? मग नको येऊ ना मी दिवाळीला. ये म्हणतोय. आता कसं चुकीचं आहे बाबा हे. हसतोय तू आणि वर. त्या दिवशी मी त्याला चिडवीत होते, मी येणार नाही, मला सुट्टी भेटत नाही MRI ला. आणि खरंच सुट्टी भेटत नव्हती आणि मी त्याला चिडवीत पण होते. मला म्हणतो नाटकं करू नको गप ये, नाटकं करू नको गप ये. मग म्हणलं अरे मग मला दिवाळीला सुट्टी नाही भेटायची, मग मी दिवाळीला नको येऊ का? नको येऊ म्हणला, MRI करायला ये. आणि आता म्हणतो हा दिवाळीला पण पाहिजे. वा रे वा, हुशार बकरा. हा तर आम्ही चाललोय आता ओझरला. ओझरचा आमचा प्लॅन काहीच नव्हता, पण रिपोर्टला म्हणतो मुलगा म्हटला 1 तास लागेल, डॉक्टर वगैरे येतील, साईन करतील, मग रिपोर्ट देणार. तर मग 1 तास जाण्या असंच घालवण्यापेक्षा ओझरला जाऊन येतोय आम्ही 1 तासात. आम्ही पोचलोय ओझरमध्ये आणि पार्किंगचे तिथे विचारलं गर्दी आहे का, तिकीट काढतात तिथे, आम्हाला अनलॉक करा ना. तर तो मुलगा म्हटला बिलकुल गर्दी नाही, खरंच काहीच गर्दी नाही इथे आज, लकी डे. मम्मी तिकडून उतरा.
अगं हे आपल्याला हे घेतो ना पैसे पान फुलाला नको का?
काय ऑनलाईन आहे ना पानफुलाला? अगं तू बॅग सोबत घे, गाडीत नको तू. ऋतू उतर. <laughs> त्याला नाही उतरायचं. बाई लय हुशार आहे माझा भाऊ, त्याला हे काढता यायला लागलं गाडीला लावलेला बेल्ट. उचला, उतरा. रस्त्यावर एंगेजमेंट, लग्नानंतर एंगेजमेंट.
हे घालते.
ए पारशी आखी पडल.
काय नाही घालते नीट. असं म्हणतात देवाने बोलवायला लागतं तेव्हाच आपण देवाच्या दर्शनाला जातो. 4 महिन्यापूर्वी आम्ही प्लॅन केला होता ओझरला जायचा, तर आमचा सक्सेस झाला नव्हता. आणि आज अचानक MRI झाला आणि 1 तासाचा आम्हाला वेळ होता आणि आम्ही जवळच होतो नारायणगावमध्ये. तर आम्ही ओझरला आलोय दर्शनासाठी. आधी म्हटलं चला दर्शन घेऊन येऊ, तर म्हणजे अचानक भयानक असं देवदर्शन होतंय. आणि Rutuचा MRI पण झालेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने झाला. म्हणजे ऋतू आणि मीच आतमध्ये होते आणि रिझल्ट पण चांगलेच येणार आहेत, कारण तो मुलगा म्हटला काहीच दिसत नाहीये, नॉर्मल आहे. चांगला रिपोर्ट येऊ देत. जीन्स घालून कोण देवाला येतो? आता मला कमेंट्स येतील, बट प्लॅन नव्हता काहीच, अचानक देवाला आलेलो आहे आम्ही.
म्हणलं बाबा ना आम्ही आपण आलतो तेव्हा लय गर्दी होती.
लईच गर्दी होती, चालायला पण जागा नव्हती. चला हा चला, तुम्ही दोघं पुढे
चल हात माझं चल.
विघ्नहराच्या
चला, तुम्ही रस्ता दाखवा, आम्ही तुमच्या मागे येणार.
आशीर्वादाने,
बघा
स्वामींच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष
अगं माझा नवरा, अरे एकटाच फिरतो का रे तू?
मी हार बघायला परमनंट हार बघ कसले भारी
आदरणीय रवींद्र चव्हाण, जिल्हा अध्यक्ष आदरणीय
आहेत.
इथं काढू ना,
प्रदीपदादा कंद, आपल्या विभागाच्या नेत्या आदरणीय आशाताई बुचके निवड झाली.
चला पुढे या.
खरं तर मागच्या 16 तारखेला आमच्या 16 जणांच्या मुलाखती झाल्या आणि ती प्रक्रिया सर्व माझे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, माझे सर्व युवा सहकारी असतील, माझ्या माता भगिनी असतील, खरं तर आपल्या सगळ्यांच्या आणि माझ्या आईवडिलांच्या मार्गदर्शकांच्या पुण्यामुळे खरं तर आज मला एवढी मोठी संधी मिळाली.
जा ना बाई तिकडे जा,
त्या खरं तर केंद्र सरकार
मला असं हे घ्यायचंय रे, तू चल ना इकडून.
इथं फोटो काढू आपण.
हा
जिल्ह्यामध्ये
तेव्हा कुठून बरोबर चढायला लागत होता.
एवढं छान, लय गर्दी होती तेव्हा, काहीतरी असेल नाही तर मंगळवार असणार आहे.
मग खरं पडत चढायला लागायचं.
हो ना, खूप छान दर्शन झालं देवाचं, खूप मस्त दर्शन झालंय, काय सांगू मी तुम्हाला.
थांब थांब, फोटो काढतात.
ओ
गणपती.
पहिल्यांदा एवढं भारी दर्शन झालंय.
मग.
आम्ही एकदा आलो होतो, ट्रिप होती आमची, सहल होती सहल.
हम्म. हा.
तेव्हा पण झालं. मम्मी तू चल, मम्मी तू चल.
ए आई, ते याच्यावरून पाहिजे.
तुम्ही तुम्ही चला चला.
पाय नको देऊ हा त्याच्यावर. टाक ओलांडून खाली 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 खाली. चल, नाही पडत, नाही पडत Rutu, चल.
मम्मीला चल म्हणा.
गाईज, खूप छान दर्शन झालंय आणि हे गणपतीच्या माथ्यावरचं फुल दिलेलं आहे त्यांनी आम्हाला बाप्पाच्या. सर्वांनी इथून आशीर्वाद घ्या. आणि आता आमच्या इकडे चालली आहे किचन घ्यायची शॉपिंग चालली आहे मम्मीची आणि Rutuची. त्यांना पाहिजे किचन, ते शोधतात ते.
हे अशी घे. ए ताई, हे अशी घे.
तशी घ्यायचे ना आधी, हे बघ ते वरचे घ्यायचे म्हणतीये.
हा.
हा, घे की मग. काय?
पेढ्या.
नाही नाही, काय नको. आम्ही ग्रुप व्हिडिओ कॉल पण केलेला, दीदी आणि मम्मीने दर्शन घेतलं बाप्पाचं. आणि आता आम्ही निघालोय घरी. तर आता घरी म्हणजे रिपोर्ट घ्यायला, बघू रिपोर्ट काय येतोय. सो निघालो आहे. मस्त दर्शन झालं, इतकं शांतता आहे, इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलंय काय सांगू. वाव. काय त्या गाडीचं ॲडिक्शन असावं माणसाला.
नाही रे बाळा, आपल्याला खायला कुठं घेता येईल का इकडं?
आ काय खायला
बाबा का जायचं म्हणल्यावर.
घेऊ ना अगं, आपल्याला नारायणगाव मध्ये जायचंय की बस.
हा. हा हा, मग तेच.
काहीच रिपोर्ट घेतलेला आहे, पाऊस येत आहे, गाडीत बसून दाखवते तुम्हाला, म्हणजे सांगते काय आलंय. या साहेब माग बसा. सो गाईज, सगळा रिपोर्ट नॉर्मल आहे. अच्छा वाचला मी, काही गोष्टी नाही कळते मला, ज्याच्यामध्ये रेस्ट्रिक्शन काहीतरी डिफ्युजन सीन दाखवलं. तर ते डॉक्टरांना रिपोर्ट दाखवल्यावर डॉक्टर सांगतीलच काय आहे. पण तिथले लोक बोलले काही नाही झालेले, नॉर्मल आहे सगळं. म्हणजे याचा लहानपणापासूनचाच प्रॉब्लेम आहे की त्याचा ब्रेन स्लो चालतोय, त्याची ब्रेनची वाढ नाही आहे तितकी जितकी आपली असते. तर बघू आता डॉक्टर काय म्हणतील. पण आता MRIचं तर काम झालेलं आहे, आता चाललोय आम्ही घरी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.